जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा भैरी. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा भैरी. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा भैरी. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा भैरी.
तर नमस्कार मित्रांनो, मी निखिल पाटील आपल्या मराठी मुंबईकर या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आपण आलेलो आहे वडाव गावामध्ये. वडाव गावची एक वेगळी एक यात्रा असते त्यांची, खूप वेगळेपणा या यात्रेमध्ये, कारण का इथले लोक म्हणजे एक आपला पेरकुटीचं झाड जे काटेरी असतो तो आपल्या अंगावरती वगैरे मारून घेतात. ते आता आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर आता जाऊया आपण मंदिरामध्ये. आता सध्या चालू होईल त्यांचा लेपा ज्याला बोलतात त्या गोष्टी. ठिकाणी बघूया ही लाईन लागली आहे. हा आहे भैरीदेवाचं मंदिर. आपण आता भैरीदेवाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. इथून लेपानंतर चालू होणार आहे. आता सध्या दर्शन वगैरे चालू आहे. अजून पब्लिक आलेले नाही आहे. जे काटे वगैरे मारायला घेतात ते अजून पब्लिक अजून आलेली नाही आहे. बघू शकता इथे थोड्या वेळात इथे कार्यक्रम चालू होईल. आणि ही आहे भैरीदेवाची पालखी. ही आहे भैरीदेवाची पालखी. तर मित्रांनो आता आपण लेपा बघण्यासाठी आलेलो आहे पुढे. इथून आता त्या मंदिरात जातील. तर बघू शकता या साईडला खूप सारा आवाज होत आहे. म्हणजे इथून लेपा निघालेला आहे. आता त्या भैरीदेवाच्या मंदिरात जाईल आणि तिथून पुढे अजून पुढे असेल मोठ्या वाडामध्ये, तिकडे देखील जाईल. तर आता बघू शकता या साईडला. तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे काटे मारण्याची यांची परंपरा आहे. पेरकुटा झाड आहेत आणि त्याला पूर्ण असे काटे काटे आहेत. आणि पाठ वगैरे देखील बघू शकता पूर्ण रक्तबंबाळ झालेले आहे पूर्ण पाठ वगैरे प्रत्येकाची. तर हा आता लेपा आहे तो आता मंदिरामध्ये जाईल भैरीदेवाच्या आणि तिथून पालखी निघेल.
काटे मग अंगावरती घेतात सहन करून. 80-90च्या घरातलं वयामान असेल. घरातले सांगतायत नको, तरी देखील ऐकत नाही बाबा. बाबा ऐकत नाही. बाबाला पेरकूट उचलत नाही, पण तरी पण मारतायत. खूप मस्त असा सोहळा आहे, बघू शकताय. आपल्या अंगावरती काटे वगैरे झेलून घेणं एवढं खाऊ नाही आहे. आणि आपल्याकडे आता बहुतेक यात्रा ठिकाणी DJ आले, बेंजो आलेले आहेत. आणि इथे बघू शकता पूर्ण पारंपरिक आपले वाद्य आहेत. पारंपरिक वाद्यावरती आपली गाणी बोलली जातात पारंपरिक, आणि त्याच्यावरती पूर्ण नाचत आणि आपले बघू शकताय काटे वगैरे मारत मारत आपण पुढे चाललेलो आहे. आता आपण मंदिरात जाऊ, भैरीदेवाच्या मंदिरातून नंतर पुढे अजून लेपा अजून लोक जॉईंट होतील यासाठी. ते बाबा बघू शकता मगाशी आपले वयस्कर बाबा पेरकूट अजून मारतायत, बघू शकताय. बाबा जास्त नका.
मार मार तू बिंदास मार.
काय एकदम भारी. बस बस बघू शकताय आपले बाबा पूर्ण रक्त बंबा झाले.
देव आपला आहे.
पाटण बघू शकता बाबा. बाबा उलटे फिरा जरा, उलटे फिरा. बघू शकता पूर्ण पाटण बघू शकताय, पूर्ण काटे वगैरे लागले आणि पूर्ण रक्त बंबा झाले अशा प्रकारे. हा तर बघू शकता आता लेपा आलेला आहे जवळ भैरदेवाच्या मंदिराच्या इथून. आता इथून 12 सव्वा 12 वाजता लेपा पुढच्या मोठ्या वडाकडे वगैरे निघेल. आता मित्रांनो आता आपण मंदिरामध्ये आलेलो आणि आपले छोटे सबस्क्रायबर भेटले. काय नाव तुझं? कामेश. आणि तुझं?
कामेश आणि पियुष आहे. हा का कुठला? कामेश 05, कामेश 05 मित्राचा चॅनल आहे, नक्की चेक करा. आता लेपा हा पूर्ण आतमध्ये येईल आणि इथे आपले पारंपरिक वाद्य वाजवलं जाईल आणि इथे खूप सारा पूर्ण खूप पूर्ण असे लेपा मारतील आणि पब्लिक आता सगळे बाजूला होईल. आणि नंतर ही जी पालखी आहे ती पालखी आपल्या छबिनाबरोबर पूर्ण मोठ्या वडा वगैरे त्या साईडला जाईल आणि संध्याकाळी काटा उभारण्याचा देखील कार्यक्रम असणार आहे. कालिका माता अंगात आली त्यांच्या.
बंद झाला.
आणि आता स्टार्ट झालेला आहे पेरकूट मारण्याची परंपरा कशा प्रकारे आहे वडाव गावची. बघू शकता किती सारे खूप सारे असे काटे वगैरे आहेत पाठीवर. बघू शकता पाठीवरती पूर्ण एकदम काटेच काटे आहेत. तर बघू शकता लहानात लहान पोरं देखील आहेत. अशा प्रकारे पूर्ण पाठ अशी सोलली जाते. बघू शकता पूर्ण हा देखील बघू शकता. हा मित्र एक आहे छोटा, हा बारका, सर्वात बारका आता दिसणार इथे एक जण आहे. मित्र काय नाव तुझं? आर्यन आहे तुझं? तुझं नाव काय? नैतिक आणि आर्यन आहे. कितवीला आहे तू?
आठवीला,
आठवीला. तू?
पाचवीला,
पाचवीला. आणि तू?
आठवी.
आठवी, पाचवी. बघू शकता म्हणजे किती बारके बारके आपले मंडळी आहेत, ती देखील पेरकूट अंगावरती मारून घेतात. आणि पाठ वगैरे बघू शकता, काटे वगैरे टोचलेले आपल्याला दिसतात पूर्ण. म्हणजे कसं वाटतं तुला स्वतःहून मारायचं वाटतं? हा मग का दुखत नाही का? पाठीला लागतं नाही का? नाही दुखत आहे? मग उद्या दुखला मग? दुखला तर दुखला, पण आपली परंपरा आहे, ही गावाची परंपरा आहे आणि ही आपण जोपासली पाहिजे. हे त्यांच्या पहिल्यापासूनच म्हणजे आपण बोलतो ना लहानपणापासून माणसाने जोपासलं तर पुढे ह्या आपल्या परंपरा अशाच चालत राहतील. त्याच्यामुळे आतापासूनच छोटे छोटे पोरं आहेत ते आताच अंगावरती काटे झेलत आहेत, तर पुढे आपली ही परंपरा अशीच चालत राहावी.
मुरलीधर भोईर. तर हे तुम्ही किती वर्ष झाले आता हे आपली अशी परंपरा चालू आहे?
55 वर्ष.
55 वर्ष तुम्ही इथे म्हणजे अशा प्रकारे ही पेरकुटा मारता.
हवा पेरगुड मारतो.
तुम्हाला कधी याचा त्रास वगैरे झालेला आहे?
काहीच नाही.
कधीच नाही असं वाटलंय का आपल्याला काहीतरी म्हणजे शेवटी कसं आहे, काय ना काटा लागला तर पू वगैरे होतं असं काहीच नाही?
काहीच नाही. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही जरूरत नाही.
कधी डॉक्टरकडे जाण्याची देखील गरज नाही लागली. खरोखर खूप मस्त आहे ही परंपरा. आणि तर हा कार्यक्रम आता तुमचा असा किती बोलतो 5 दिवस असतात ना? 5 दिवस
5 दिवस असतो, पण
5 दिवस फक्त त्या देवळामध्ये असते.
अच्छा,
आजचा दिवस
हा फक्त बाहेर जातात.
आजचा पूर्ण असा मोठ्या वडावला जाईल.
ह्या गावात ना मोठ्या रोल जाणार. त्यांचं जे जुनं देऊळ आहे ते मोठं रोल आहे बहिरीचं, हे नवीन देऊळ आहे. म्हणून हा इथला देव जुन्या देवळात न्यायला लागतो आम्हाला. तिथनं संध्याकाळी आल्यावरती स्टँडवरती अशा काठ्या बिठ्या उभ्या होते, पुन्हा देव गावभर फिरवायला लागतो. आणि गावभर फिरवायला नंतर पुन्हा त्या याच्यावर ठेवतात. आणि 5 दिवस त्या देवळामध्ये मजा असतो. पेटकुडे 5 दिवस मारतात देवळात.
5 दिवस पेरकुटा वगैरे मारतात. मग हे तरी पण किती तुम्हाला हे पेरकुट आता एवढे पेरकुट आहेत हे किती लागतात तरी
नाही दर आता पुन्हा एका ट्रक आणायला लागतील.
एका ट्रक?
हा, प्रत्येक दिवसाला एक एक आणायला लागतो आम्हाला.
अच्छा, 2 प्रत्येक दिवसाला एक टेम्पो वगैरे लागतोच लागतो आपल्याला.
हा,
बघूया आता किती प्रकारचा पेरकूट लागतो. मग हे तुम्ही मागवता कुठून असे तरी?
नाही आमची लोक आहेत ना ते जातात आणायला.
अच्छा,
हा, मागवत वगैरे ना. ज्या आता गावातली लोक आहेत ना, काही लोक ते आदल्या दिवशी 2 दिवस अगोदर आणायला जातात.
तर धन्यवाद काका आम्हाला चांगली अशी माहिती दिल्याबद्दल.
हा,
आपलं नाव दादा?
नरेंद्र भोईर.
नरेंद्र भोईर.
हा, मी ST driver आहे.
अच्छा, हा का, धन्यवाद.
हा, मी पण पहिला मारतो. आता बघू जर पेट कुठे भेटेल मी पण मारणार आहे आता.
काटे टोचलेले आहेत. बरं दादा, दुखतंय काय काटा काढला तर?
नाही ते वरच्या वरती असतात, काठेवाले सगळे येतात वरती बाहेर.
बघूया, पूर्ण काटेच काटे, पूर्ण सगळ्यांचे असे काटे आहेत. यांचे पण देखील बघू शकता पूर्ण काटे लागलेले आहेत. इथे तिथे पूर्ण काटेच काटे लागलेले आहेत. बरोबर, एकदम आगळी वेगळी परंपरा आहे पेरकुटांचे काटे मारण्याची. मारतो का काटे?
नाही, मी पहिल्यांदाच मारलंय, पण यापुढे पुढे दरवर्षी येणार.
कुठले तुम्ही?
इच्छा वाशीच आहे.
अच्छा, वाशीच आहेत.
मग माझी एक इच्छा होती की या वर्षी मारावं, पण आता दरवर्षी मारणार 100% एक नंबर.
कसं वाटलं?
घ्या घ्या घ्या, इकडे पण आहे. दादा, दादा नाव काय तुझं?
मोहन माळी. प्यारे मोहन, प्यारे मोहन.
प्यारे मोहन. तर कसं वाटतं तुला मारताना? तू एकदम खतरनाक, पूर्ण एकदम रक्त बंबाल झालाय भाई पूर्ण. हा पूर्ण पाटण वगैरे पण बघू शकता, पूर्ण अशी रक्त बंबाल पूर्ण झालेलं आहे, पूर्ण काटे वगैरे टोचलेले आहेत, हातातून पण बघू शकता पूर्ण रक्त वगैरे येतंय. तुला काय असं वाटत नाही का दुसऱ्या दिवशी वगैरे त्रास वगैरे काय?
नाही, आम्ही 5 दिवस मारतो.
5 दिवस कंटिन्यू मारता, काहीच त्रास वगैरे असं वाटत नाही का? डॉक्टरकडे वगैरे जायला लागेल आपल्याला?
काय नाही, डॉक्टरला मी आणि घरी.
<laughs> देव आपला देव, बहिरी देव काय, जय बहिरी देव. तर मित्रांनो आता बघू शकता, आता आपण आलो ना इथं पूर्ण असं ग्राउंड आहे. तर आता इथे पूर्ण पेरकुट आहे ना, असं पूर्ण अंतरला जाईल आणि अंतरून त्याच्यावरती वगैरे उड्या मारतील पेरकुटावरती. हे आता आपल्या दरवाजाने बघायला भेटेल, सर्व पेरकुट इथे टाकून त्याच्यावरती उड्या मारतील वगैरे. आणि बघू शकता पूर्ण असा ग्रुप, इकडे सगळी पार्टी चिल्लर गँग आहे पूर्ण.
पालखी आहे मंदिरामध्ये गेलेली आहे. तोपर्यंत इथं आता खेळ चालेल. जाईल मोठ्या वडावला. तर या मंदिरातून झालेला आहे कार्यक्रम इथला आटपला आणि आता मोठ्या वडावला जाईल आणि मोठ्या वडावच्या इथून नंतर पुन्हा येईल. तर मोठ्या वडावला देखील जाऊन मंदिरामध्ये जाईल आणि तिथे नाचतील वगैरे आणि काठी देखील उभी होईल.
तर मित्रांनो, आता इथून मोठ्या वडावला गेली पालखी आणि मोठ्या वडावला तिथे DJ वगैरे असेल, नाचतील वगैरे, तिथे काठी देखील उभी होईल. त्याच्यानंतर मग पुन्हा पालखी इकडे येईल आणि संध्याकाळी इकडे काठे उभे करतील. तर इथपर्यंत आपला हा व्हिडिओ, कारण का आपल्याला पुढे जाता येत नाही, आपल्याला जायचं आहे थोडं बाहेर, त्या कारणामुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही, म्हणून आम्ही तर पुढे आपल्याला जाता येणार नाही, कारण की आपल्याला थोडं जायचं बाहेर, त्याच्यामुळे हा व्हिडिओ इथपर्यंतच. पण याच्या पुढचा व्हिडिओ कसा असेल, काय असेल, ही डिस्क्रिप्शनमध्ये मी दुसरी लिंक दिलेली आहे व्हिडिओची, आपली पहिल्याची, ती नक्की जाऊन बघा. खूप त्याच्यामध्ये देखील मी पूर्ण शॉर्ट सगळे कव्हर केलेलं आहे, ते खूप खूप खरोखर भारी असेल, तर ती नक्की बघा जाऊन. तर हा आपला व्हिडिओ इथपर्यंतच. आणि पुढच्या व्हिडिओचा जर तुम्हाला बघायचं असेल ना, मोठ्या वडावला कसे गेले, मोठ्या वडावरून इकडे आली, नंतर मग परत पूर्ण काठ्या वगैरे कशा प्रकारे उभ्या करतात, ते आपल्या या भावाच्या चॅनलमध्ये बघा. भावाच्या चॅनलचं नाव काय माहिती तुझं?
सायराज पाटील.
साईराज पाटील. नक्की एकदा बघा, जाऊन चेक करा, तुम्हाला देखील त्याचे व्हिडिओ आवडतील. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, भावाला सपोर्ट करा.
हां, सपोर्ट करा.
चॅनलचं नाव काय?
Marathi Mumbaikar
Marathi Mumbaikar या चॅनलला Follow करा.
<laughs> सबस्क्राईब करा.
लाईक करायला विसरू नका कोणी.
आणि आपल्या वडावगावची जत्रा नक्की बघा.
नक्की बघा, अशी जत्रा तुम्हाला कधीच बघायला नाही भेटणार.
हां हां, अशी म्हणजे आपली परंपरा ही जपणारी आहे.
अशी जत्रा आहे, अशी जत्रा आहे. परंपरा
आपण बाहेर देखील बघू शकतो किती कितीतरी ठिकाणी पालखीला DJ वगैरे असतं, बँजो असतो, पण इथे पारंपरिक वाद्य आणि पारंपरिक सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे जुन्याची जी पिढी आहे ती पुढे चालत येते.
चालत आलेली आहे.
लहान मुलं देखील अजून ती जोपासतात, लहानपणापासूनच आतापासूनच फेरफटका मारायला सुरुवात केली आहे त्यांनी, म्हणजे ही पुढे देखील अशीच चालू राहणार, बरोबर आहे ना? राहीलच ना चालू?
राहणार, राहणार, नक्की राहणार.
तर भेटूया आता अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.